हॅलो, नमस्कार. तर चला आज आपण एक झटपट अशी recipe बघणार आहोत. गोडाची recipe आहे, एकदम इन्स्टंट बनणारी आहे, पण टेस्टला खूप भारी लागते. अगदी फक्त 2 साहित्यात बनवून ही तयार होऊन जाते. तर इथे मी ना साहित्याची लिस्ट दिलेली आहे तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही सामान घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत नारळाचे लाडू. फक्त 2 साहित्यात बनवून तयार होतात. काहीही तामझाम करायची गरज नाही, ना ह्याला दूध लागत ना साखर लागते, ह्याला काहीही लागत नाही. इवन तुम्हाला गॅसचा सुद्धा वापर करायचा नाही आहे याच्यामध्ये, एका भांड्यामध्ये सगळं काम होऊन जातं. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की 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 करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी घेतलेला आहे नारळाचा भुरा, ज्याला की डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आपण म्हणतो. हा इझिली मार्केटमध्ये मिळून जातो. तर जो तुम्ही पॅक्डवाला असतो ना तो वापरा, तो जरा स्वच्छ आणि चांगला असतो, त्याच्यामध्ये कचकच राहत नाही. असा सुटा जो मिळतो ना बाहेर पावानी किलोनी, तसा काही घेऊ नका. तर हे मी 200 ग्रॅमचं एक पाकीट आणलेलं होतं, त्यातला मी थोडासा जो आहे ना तो साईडला काढून ठेवला आहे डेकोरेशनसाठी. आणि इथे मी तुम्हाला मेजरमेंटनी सांगतो, मी 1.5 कप बरोबर डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. एक छोटा टीन असतो आपला 200 ग्रॅमचा मिल्कमेडचा किंवा कंडेन्स मिल्कचा म्हणा, तो घ्यायचा आहे, पण तो पूर्ण ह्याच्यात घालायचा नाही आहे. आपल्याला ह्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे, जसा की आपण कणकीचा गोळा करतो तसा गोळा करून घ्यायचा आहे. सो तुम्ही थोडं थोडं याच्यामध्ये कंडेन्स मिल्क घालायचं आहे आणि ह्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक 3 चमचे घातलं होतं. तर पहिले तुम्ही 2 चमचे घाला छोट्या चमच्याने आणि ह्याला अशा पद्धतीने हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त झालं तर मग ते खूप ओलसर होईल आहे, त्याचे लाडू बांधता येणार नाही. त्यामुळे कंडेन्स मिल्क घालताना ना थोडीशी प्रिकॉशन अशी घ्यायची आहे की थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मग त्याचा गोळा करायचा आहे. एकसाथ सगळं घालून देऊ नका, नाहीतर तुम्हाला वरून पुन्हा अजून त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालावं लागेल. आणि जेव्हा मिक्स करून होऊन जाईल ना तेव्हा या पद्धतीने चेक करायचा की तुमचा लाडू बनतो आहे का. हे बघा, इथे माझा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर आता अशा पद्धतीने ह्याचे आपण लाडू करून घेऊया. आता ह्याच्या आतमध्ये ना तुम्ही थोडंसं गुलकंद तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्टफ करू शकता, ते पण खायला छान लागेल. आता जो आपण लाडू करून घेतला होता त्याला या भुऱ्यामध्ये घालायचं आहे आणि कोट करून घ्यायचं आहे चांगला. त्यांनी ना हे दिसायला खूप सुरेख दिसतात. आणि हलक्या हाताने ना याला आपण बांधून घेऊया, जेणेकरून त्याच्या बाहेर ना ती कोटिंग बरोबर लागेल. तर असाच ना मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. छोटे छोटे गोळे घ्यायचे, त्याला खूप दाबायचं नाही, खूप त्याच्यावर प्रेशर अप्लाय नाही करायचं आहे, हलक्या हाताने छान बांधून घ्यायचे. आणि ह्याला ना डेसिकेटेड कोकोनटची जी पावडर आपण साईडला ठेवली आहे त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि हाताने हलकं हलकं प्रेस करून घ्यायचं. ती पावडर छान लागते ह्याला. अशा पद्धतीने आपण आपले सगळे लाडू करून घ्यायचे. आता आमच्याकडे ना हे लाडू सगळ्यांना खूप आवडतात, एकदम टेस्टी लागतात. आणि बघा तुम्ही फक्त 2 साहित्यात बनवून तयार झाले, काहीच जास्त आपण तामझाम केला नाही याच्यामध्ये.
इन्स्टंट जर तुम्हाला असं कधी वाटलं ना की अरे आज गोड बनवायचं आहे, आता काय करायचं, त्यावेळेस तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघू शकता. सो असे बघा हे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत, एकदम मस्त झाले. तुम्ही हे उघडून पण दाखवते मी तुम्हाला, थोडेसे तोडून दाखवते ओपन करून. त्याच्या आतमध्ये बघा किती छान असं एक जाळीदार आलेलं आहे. हे बघा आतून पण बघा किती छान दिसतात आहे आणि हे खायला खरंच खूप टेस्टी लागतात. सो तुम्ही हे लाडू जे आहेत ना हे दोन पद्धतीने करू शकता. एक तर तुम्ही हे असं करा किंवा मग तुम्ही ना ह्याला चॉकलेटमध्ये डीप करून पण करू शकता. तर मी ना ह्याला अर्धे साधे ठेवले आणि अर्धे ना चॉकलेटमध्ये घोळवून घेतले. तर काय करायचं आहे ना, चॉकलेट कंपाऊंड असतं ना आपल्याकडे मार्केटमध्ये इझिली मिळतं, तुम्ही चॉकलेट कंपाऊंड घेऊ शकता. जर तुमच्याकडे चॉकलेट कंपाऊंड नसेल तर जे डेअरी मिल्कचं पॅकेट मिळतं किंवा मिल्की बारचं पॅकेट मिळतं, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. त्याला आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. आता हे मेल्ट तुम्ही ओव्हनमध्ये पण करू शकता किंवा डबल बॉयलरच्या पद्धतीने सुद्धा मेल्ट करू शकता. डबल बॉयलर म्हणजे की खाली एका छोट्या भांड्यात गरम पाणी उकळत ठेवायचं, त्याच्यावरती भांडं ठेवायचं, चॉकलेट त्याच्यात मेल्ट करून घ्यायचं फक्त खालच्या पाण्याच्या वाफेने. आता बघा एक लाडू घेतला मी, या चॉकलेट जे मेल्ट केलं आहे ह्याच्यामध्ये घातलं आणि एकदम हलक्या हाताने काढून ना ह्याला एका पेपरवर ठेवायचं. आता मी हा बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती ठेवायचा, म्हणजे की कसं थंड झाल्यानंतर ना कागद जो आहे तो त्या लाडवाला चिपकणार नाही, छान व्यवस्थित मोकळे होऊन येतील. ते असे आपण करून घेऊया. आता तुम्हाला जो चॉकलेटचा फ्लेवर आवडत असेल तुम्ही त्या फ्लेवरमध्ये ह्याला करून घेऊ शकता. आता हे नाही केलं तरी चालतं, पण हे खायला खूप टेस्टी लागतात. आपण मार्केटमध्ये ते बॉन्टी चॉकलेट्स मिळतात ना, सेम तशी टेस्ट येते याला. थोडा थोडासा नारळाचा भुरा घालते मी ह्याच्यावर फक्त डेकोरेशनसाठी. आता यांना ना मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, फ्रीजरमध्ये ठेवायची गरज नाही आहे, साधं फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि हे बघा आपले लाडू बनवून तयार झाले आहेत चॉकलेट फ्लेवरमध्ये. थोडंसं जे जास्तीचं चॉकलेट साईडला लागलं होतं ते काढून घ्यायचं. आणि बघा आपले हे लाडू बनवून तयार झाले आहेत दोन्ही फ्लेवरचे, एक चॉकलेट आणि एक सिम्पल. आणि दोन्ही खायला खूप टेस्टी लागतात आणि एकदम सिम्पल झटपट recipe आहे. इन्स्टंट कधी करायचं काम पडलं तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा इथे आपले सगळे लाडू बनवून तयार आहे. एक जो चॉकलेटवाला केला होता तो मी तुम्हाला थोडासा कट करून दाखवते. कट केल्यानंतर बघा एक चॉकलेट आणि आतमध्ये नारळाचं इतके छान कॉम्बिनेशन लागतं नाही खायला. हे बघा एकदम चॉकलेट फ्लेवरमध्ये कोकोनट म्हणजे नारळाचा लाडू, एक नंबर टेस्ट येते. सो ही recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. Thank you.